श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शारदीय नवरात्री दोन हजार चोवीसचा शुभ मुहूर्त, नऊ शुभ रंग आणि त्या शुभ रंगाचे महत्त्व सांगणार आहे. यंदाची नवरात्र तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत आहे. घटस्थापना ते दसऱ्यापर्यंत नऊ शुभ दिवस विविध रूपातील देवींचे पूजन केले जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मंत्रपठण आणि वैदिक विधीसह कलशस्थापना करून माता दुर्गाचे आवाहन केले जाते. याला घटस्थापना म्हणतात. घटस्थापना केवळ शुभ मुहूर्तावर केली जाते. यामुळे देवी दुर्गा घरात नऊ दिवस निवास करते असे मानले जाते. या दिवशी महिला घरात घटाची स्थापना करतात. यामध्ये नऊ धान्याचा समावेश असतो. प्रत्येक दिवशी एक नवी माळ लावली जाते. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त तीन ऑक्टोबरला घटस्थापनेच्या दिवशी घटस्थापना करण्याचा मुहूर्त सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटं ते सकाळी सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत आहे. त्याचवेळी अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटं ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना करून देवींना आवाहन करून नऊ दिवस तिची पूजा केली जाते. काही भक्त हे नऊ दिवस अनवाणी चालतात व व्रत ठेवतात. केवळ फलाहार करतात आणि दसऱ्याच्या दिवशी व्रत सोडतात. स्त्री शक्तीचा जागर करणारा हा सण देशभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महाराष्ट्रात या शारदीय नवरात्रीमध्ये नऊ दिवसात नऊ शुभ रंग परिधान केले जातात. स्त्रिया, मुली आणि पुरुषसुद्धा नऊ शुभ रंगाचे कपडे घालून नवरात्र मोठ्या उत्साहाने साजरे करतात. नवरात्रीमध्ये विशिष्ट दिवशी विशिष्ट रंग परिधान करण्यामागे कोणतेही धार्मिक कारण नाही, पण हा सण मुळात महिला शक्तीच्या जागराचा असल्याने त्यांच्यामध्ये एका रंगाचे कपडे परिधान केल्याने समानतेची, एकतेची आणि सुरक्षिततेची भावना निर्माण होण्यास मदत होते. तसेच सर्वांनी एकाच रंगाची वस्त्रे नेसल्याने प्रत्येकीला होणारा आनंदही खास असतो. त्या उद्देशाने ही नवरात्री नऊ रंगाची संकल्पना पुढे आली आहे. नऊ शुभ रंग आणि त्याचे महत्त्व. तीन ऑक्टोबर गुरुवार, पिवळा रंग. पिवळा रंग हा मन प्रसन्न आणि प्रफुल्लित करतो. चार ऑक्टोबर शुक्रवार, हिरवा रंग. हिरवा रंग हा आपल्या निसर्गाकडून मिळालेली देणगी म्हणून ओळखला जातो. पाच ऑक्टोबर शनिवार, राखाडी रंग. राखाडी रंग हा स्थिरतेचा आणि शिस्तबद्धतेचा रंग म्हणून ओळखला जातो. सहा ऑक्टोबर रविवार, नारंगी रंग. नारंगी हा रंग शांतता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. सात ऑक्टोबर सोमवार, पांढरा रंग. पांढरा रंग निर्मळ, शांतता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. आठ ऑक्टोबर मंगळवार, लाल रंग. लाल रंग प्रेम, राग आणि संघर्ष यांचे प्रतीक मानला जातो. नऊ ऑक्टोबर बुधवार, निळा रंग. निळा रंग हा ऊर्जेचे प्रतीक मानला जातो. दहा ऑक्टोबर गुरुवार, गुलाबी रंग. गुलाबी रंग हा प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो. अकरा ऑक्टोबर शुक्रवार, जांभळा रंग. जांभळा रंग हा महत्त्वाकांक्षा, ध्येय आणि ऊर्जेचे प्रतीक असतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.